75 वर्ष झाली देशाचं राजकारण जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊ शकलं नाही आणि या जाती धर्माच्या भिंतींनी तुमचा, आमचा, देशाचा आणि राज्यांचा, इथल्या गावांचा आणि गावातल्या माणसांचा पूर्णपणे विकास थांबवून ठेवला आहे. मित्रांनो, अगदी काही दिवसावर महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. या प्रत्येक निवडणुकीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे फक्त एकमेकावर लाज लज्जा मानपान सोडून अगदी खालच्या पातळीवर एकमेकावर टीका करतात आणि या मनोरंजक नाट्यावर आपण प्रभावित होतो आणि कुठल्या तरी एका पक्षाला, एका नेत्याला आपल्या जातीचा म्हणून त्याच्या बाजूनं आपलं मत प्रदर्शित करतो आणि यांच्या या नाटकीपणाच्या आड आपण आपले खरे प्रश्न विसरून जातो. लोकांचे मूळ प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत आणि ते सोडविण्यासाठी राज्यकर्ते कधीही पुढाकार घेत नाहीत. आज जात आणि धर्माच्या भिंती राजकारणाची कवचकुंडलं झालेली आहेत आणि जात धर्म फक्त त्यासाठी वापरला जातो. सध्या सोशल मीडियामध्ये वक्फ बोर्ड, मुस्लिम विरोध याविषयी मेसेज सर्क्युलेट केले जातात आणि केवळ हा विरोध करून, हा विरोध तुमच्या आमच्या मनात रुजवून अगदी सहजपणे सत्ता हे लोक मिळवीत आलेले आहेत आणि मूळ प्रश्नांना बगल देत आलेले आहेत. मित्रांनो, ज्यांना आपण सत्ता दिली त्यांनी आपले रोजगाराचे प्रश्न, त्यांनी आपल्या शिक्षणाचे प्रश्न कधी सोडवले आहेत का? आणि म्हणून आमदार बच्चूभाऊ कडू यांनी मांडलेली भूमिका, यांनी मांडलेलं मत तुमच्या आमच्या काळजाला भेदून जातं आणि खरी वास्तवता डोळ्यामध्ये तरळून जाते.
हे शेतकऱ्याच्या विचाराची लढाई, हे शेतमजुरांच्या कष्टाची लढाई उभ्या महाराष्ट्रात उभी करायची आम्हाला. ज्यांनी जाती धर्माच्या भरोशावर नावं घेऊन झेंड्याचे कलर बदलून ज्यांनी इथं विष पेरलं, ते विषच नष्ट करायचं आहे आम्हाला. तुम्ही जाती धर्माच्या नावावर लढा, कोणी भगव्यावर लढा, कोणी हिरव्यावर लढा, कोणी निळ्यावर लढा, हम तिरंगा दिमाग में लेकर लढेंगे.
या शेतकऱ्याची लढाई, मजुराची लढाई गेल्या 75 वर्षापासून आम्ही लढतो आहे आणि त्याच्या पोराला, त्याच्या मुलाला मान भेटत नाही. माझ्या बापाला अजून आत्महत्या करावं लागतं. ही बदले की भावना आहे. हे निवडणूक बदला घेणार. ज्या साल्यांनी धर्म आणि जात सांगून आमचे मत घेतले त्या हरामखोरांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे कांद्यामुळे आम्हाला ज्यांनी ज्यांनी रडवलं तो काँग्रेसवाला असू दे, जो भाजपवाला असू दे, 75 वर्षामध्ये भाजप आणि काँग्रेसनं दोघांनी राज्य केलं आणि दोघांनी आमच्या डोळ्यात पाणी काढलेलं आहे, पाणी लावलंय, आणलंय. ज्यांनी आमच्या डोळ्यात पाणी आणलं ना, रात्रीचा दिवस करायचा आणि दिवसाची रात्र करायची, रक्ताचं पाणी करायचं, लागन तेवढी मेहनत करायची, पोटाले गाठ बांधून आम्ही हे शेती करायची, ज्या काळ्या मातीतून आम्ही पिकं घ्यायची, ऊन वारा पाऊस जंगल तिथल्या प्राण्याची पर्वा न करता आमचा बाप मरेपर्यंत काम करायचा. ती लुटणारी व्यवस्था काँग्रेसनं भाजपनं इथं निर्माण केली, त्याला उखडून फेकण्याचे दिवस आले. उखाड के फेक देंगे.
त्यांचं हे भाषण आणि त्यांची ही कळकळ जे की कुठल्याच नेत्याच्या वक्तव्यातून आणि आचरणातून व्यक्त होत नाही, म्हणून त्यांचं भाषण या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मुलांनी, कष्टकऱ्यांच्या मुलांनी एकदा ऐका.
मित्र, हे रान पेटलं पाहिजे, रान पेटलं पाहिजे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या तोंडातून कष्टकरी शेतकरी शेतमजुराचा आवाज निघाला पाहिजे. जो तेली आहे, माळी आहे, कुंभी आहे, मराठा आहे, धनगर आहे, बौद्ध आहे, मातंग आहे, हे सगळ्या जातीतले लोक शेतकरी आहे. लक्षात ठेवा, शेतकरी आहे. आणि मग शेतकऱ्यासोबत नळान आम्ही तुम्हाला घालवणार आहोत. आता रस्त्यावरची लढाई नाही, बटणीवरची लढाई. बटन दबा देंगे सालो.
पक्ष कुठला जरी असला तरी जो पक्ष सत्तेत येतो किंवा ज्याला आपण सत्ता देतो त्या पक्षांच्या फक्त पाट्या बदलण्याचं काम आजवर आपण केलं आहे. परंतु त्या पक्षामध्ये निवडून येणारे, निवडणूक लढणारे नेते मात्र तेच आहेत जे आजवर ज्यांनी त्यांची सत्ता घराणेशाही रुजवून ठेवलेली आहे, त्यांच्या घराणेशाहीच्या भिंती भक्कम करून ठेवलेल्या आहेत. हे आजवर आपण का पडताळून पाहिलं नाही, ते आजवर आपल्या निदर्शनास का आलं नाही, हा खरा या ठिकाणी प्रश्न आहे.
आणि म्हणून प्रस्थापित राज्यकर्ते, प्रस्थापित नेते यांना कधीतरी आपल्याला बाजूला करावं लागणार आहे. आणि तुमच्या आमच्यासारखी गोरगरिबांची लेकरं जे की उच्च शिक्षण घेऊन बेरोजगार आहेत, त्यांनी ठाम निर्धार केला पाहिजे की निवडून येणारा उमेदवार तुमच्या आमच्यापैकी एखादा गोरगरीब असला पाहिजे. पैशावरच्या निवडणुका आणि निवडणुकीसाठी खर्च होत असलेला भरमसाठ पैसा हा फक्त तुम्हा आम्हाला सत्तेपासून रोखण्यासाठी आहे, तुम्हा आम्हाला अधिकारापासून रोखण्यासाठी आहे आणि तुम्हाला आम्हाला दारिद्र्यामध्ये ठेवून कायम प्रगतीपासून रोखण्यासाठी आहे, गुलाम म्हणून ठेवण्यासाठी आहे. तोपर्यंत आपला विकास होणं शक्य नाही, तोपर्यंत आपल्या मुलाबाळांना त्यांची स्वप्न साकार करणं शक्य होणार नाही. आणि म्हणून जे सत्य आहे ते स्वीकारलं पाहिजे आणि जी वास्तव परिस्थिती आहे तिच्याशी आपण संघर्ष करायला शिकलं पाहिजे. हा ठाम विश्वास आज जर कुठल्या नेत्याकडं पाहून वाटत असेल तर तो नेता आहे bachhu kadhu. आणि अशाच परिस्थितीतून आज जे नेतृत्व उदयाला आलेलं आहे, ज्या नेतृत्वाकडे लोक मोठ्या आशेनं आणि अपेक्षेनं पाहत आहेत, ते नेतृत्व आहे jarange patil. इथे जात या दृष्टीने कुणीही पाहू नका, कारण ज्या जातीच्या आधारावर हे निस्वार्थ नेतृत्व उदयाला आलेलं आहे ते नक्कीच उद्याच्या जातीच्या भिंती भेदून प्रस्थापितांच्या राजकारणाला सुरुंग लावून हे सर्वसामान्य माणसांच्या अधिकाराची दारं खुलं करणारं एकमेव व्यक्तिमत्व आहे हे विसरू नका. आणि म्हणूनच ही सगळी नेती, सगळे पक्ष, सगळ्या पक्षांचे घराणे आज जरांगे पाटलांना टार्गेट करत आहेत, त्यांना जातीयवादाच्या भिंतीमध्ये अडकून ठेवत आहेत. त्याचं कारण आहे की उद्या यांचं राजकारण संपणार आहे आणि ते संपू नये म्हणून वेगवेगळे डेमो, वेगवेगळी स्वार्थी माणसं एकत्र करून सर्वसामान्य माणसाला रोखण्याचा, त्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही सगळी नेते मंडळी करीत आहे. म्हणून तरुण मित्रांनो, जागे व्हा, जागृत रहा, एवढीच अपेक्षा. धन्यवाद.